तर मित्रांनो, तुम्ही हा मंत्रिमंडळाचा निर्णय पाहत असाल की पीएम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दोनशे रुपये तीनशे रुपये लक्षित अनुदान यापुढे सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मंजुरीही देण्यात आलेली आहे. तर सात मार्च दोन हजार चोवीस अंतर्गत एक महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठकी घेण्यात आली होती आणि या अंतर्गत दहा पॉईंट म्हणजे दहा कोटी पीएम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यात अनुदान आता मिळणार आहे. म्हणजे ज्यांना दोनशे रुपये सबसिडी अगोदर मिळत होती आता त्यांना तीनशे रुपये ही सबसिडी मिळणार आहे. तर काय आहे ही महत्त्वाची माहिती आपण ती जाणून घेत आहोत की प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस दरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी बारा एप्रिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे आणि पाच किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले तीनशे रुपये लक्षित अनुदान चालू ठेवण्यास मंजुरीही दिली आहे. तर एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या दहा कोटीहून अधिक आहे असं समजण्यात आलं. आणि त्यानंतर दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एकूण खर्च बारा हजार कोटी रुपये हे असेल असे अनुदान पात्र लाभार्थीच्या बँक खात्यात थेट जमा केले जाणार आहेत. तसेच ग्रामीण आणि वंचित गरिबांना म्हणजे ग्रामीण आणि वंचित गरीब कुटुंबांना liquefied petroleum gas L P G स्वयंपाकाचे स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने मे दोन हजार सोळा मध्ये pradhan mantri ujjwala yojana ही सुरू केली होती आणि या अंतर्गत गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेवमुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्यासाठी योजना राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, भारत आपल्या गरजेपैकी साठ टक्के एल पी जी आयात करतो आणि एल पी जीच्या आंतरराष्ट्रीय किमतीतील तीव्र चढउताराच्या प्रभावापासून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एल पी जी अधिक परवडण्याजोगे बनवण्यासाठी सरकारने प्रतिवर्षी बारा रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे आणि पाच किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणपत्र केलेले आहेत. तर मित्रांनो, यानुसार तुम्ही पाहत असाल की जी काही गॅस म्हणजे गॅसची सबसिडी आहे ती आता दोनशे रुपयेच्या अतिरिक्त वाढून तीनशे रुपये करण्यात आली आहे. म्हणजे जो काही घरेलू गॅस आहे जो काही घरेलू गॅस आहे आणि या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी धारकांना हा जो काही गॅस मिळाला असेल त्यांना एक खूप महत्त्वाची माहिती या मंत्रिमंडळाच्या निर्णयातून मिळालेली आहे की दोनशे रुपयाचे लक्षित अनुदान वाढून तीनशे रुपये केले आहे. तर एक दोन दोन हजार चोवीस पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी लाभार्थ्यांसाठी घरगुती एल पी जी सिलेंडरची प्रभावी किंमत सहाशे तीन रुपये ही असणार आहे. म्हणजे सहाशे तीन रुपये जो काही घरगुती गॅस असणार आहे एल पी जी गॅस म्हणजे जो काही आपला प्रधान प्रधानमंत्रीनुसार जो काही हा गॅस देण्यात आलेला आहे म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना सहाशे तीन रुपये मध्ये हा चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमचा एल पी जी सिलेंडर हा आता सध्या दिल्लीत चालू आहे. या अंतर्गत आता बाकीच्या राज्यामध्ये सुद्धा जवळपास लगेच चालू होणार आहे. तर अशा प्रकारचा आपण एक मंत्रिमंडळाचा जो काही निर्णय झालेला आहे आणि या मंत्रिमंडळाच्या निर्णयाअंतर्गत जो काही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातून खूप काही चांगले काम हे होत आहेत आणि या अंतर्गत आता जो काही गॅस सिलेंडर आहे त्याची सुद्धा किंमत आता कमी झालेली आहे आणि या अंतर्गत तीनशे रुपये जी काही सबसिडी आहे ती सुद्धा आता जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा आपण एक छोटासा अपडेट बघितला की प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहेत त्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये थेट अनुदान मिळणार आहे. आणि या अंतर्गत आपण एक छोटासा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी काही बाजूची बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर नक्की हा व्हिडिओ मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.